नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी फक्त तीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये तयार होणारी कोकणी पद्धतीची कांदा लसूण विरहित सात्विक थाळी बनवतोय. तर त्यासाठी सर्वात आधी इथे एका पातेल्यामध्ये मी अर्धी वाटी मूग डाळ हलकासा लालसर रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती भाजून घेतली आहे आणि थंड करून घेतली आहे, ती काढून घ्यायची. या मूग डाळीपासून आपण एकदम झटपट तयार होणारा, बनवायला सोपा आणि चवीला भन्नाट असा कोकणी पद्धतीचा गोडाचा पदार्थ बनवणार आहोत. डाळ पातेल्यामध्ये काढून घेतली की आता त्यामध्ये अंदाजाने ज्या वाटीने मूग डाळ घेतली होती त्याच वाटीने दोन ते अडीच वाटी पाणी घालायचं. डाळ पाण्यामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची. तर ही डाळ आपल्याला कुकरला लावून मध्यम आचेवरती तीन शिट्ट्या करून शिजवून घ्यायची आहे. या डाळीसोबतच आपण या ठिकाणी मस्त असं jeeryach varan बनवणार आहोत, त्यासाठीची डाळसुद्धा शिजवून घ्यायची. तर त्यासाठी इथे मी एक डब्बा घेतलाय. आता त्यामध्ये इथे मी अर्धी वाटी तूर डाळ घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर तूर डाळ आधी अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेऊ शकता, मी न भिजवता घेतली आहे. त्यानंतर आता ही डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. तर या ठिकाणी डाळ मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. आता या डाळीमध्ये सुद्धा डाळ बुडेल एवढं पाणी घालायचं. त्यानंतर इथे मी तीन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत, ती हिरवी मिरची यामध्ये घालायची. त्यासोबतच इथे मी आठ ते नऊ कढीपत्त्याची पानेसुद्धा घेतली आहेत, ती अशा पद्धतीने तोडून यामध्ये घालायची, म्हणजे त्याची चव छान अशी या डाळीमध्ये उतरते. त्यानंतर आपण इथे jeeryach varan बनवणार आहोत, त्यासाठी यामध्ये मी एक चमचा जिरे घालणार आहे आणि थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातलं की डाळ व्यवस्थित आणि एकसारखी शिजते. त्यानंतर इथे कुकरमध्ये खाली तळाला पाणी घातलंय, त्यावरती रिंग ठेवली आहे. आता याच्यामध्ये आपण जो गोडाचा पदार्थ बनवणार आहोत त्या मूगडाळीचं पातेलं खाली ठेवायचं आणि जे आपण वरण बनवणार आहोत ती डाळ शिजवून घेण्यासाठी डब्बा वरती ठेवायचा. कुकरला झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरच्या तीन शिट्ट्या करायच्या. गॅस बंद करून कुकर थंड करून घ्यायचं आहे. आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत एका बाजूच्या गॅसवरती आपण भात बनवून घेऊयात. तर भात बनवण्यासाठी इथे मी एकदम साधा असा एक मसाला तयार करून घेणार आहे, यामुळे या भाताची चव खूप छान लागते. त्यासाठी खलबत्त्यामध्ये इथे मी दहा ते बारा काळी मिरी घेतली आहेत, त्यासोबतच एक चमचा जिरे घ्यायचे आणि आता हे कुटून घेऊन जाडसर अशी याची पावडर तयार करून घ्यायची. हे पूर्णपणे बारीक करायचं नाहीये, तर थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर इथे काळी मिरी आणि जिरं मी जाडसर ठेवून वाटून घेतले, तुम्ही पाहू शकता पूर्णपणे बारीक केलेलं नाहीये. तर इथे आपला भातासाठीचा सिंपल मसाला बनवून तयार झालाय. आता आपण भात बनवून घेऊया. तर या ठिकाणी मी कोकणी पद्धतीतच पण एकदम सिंपल असा मसाले भात बनवणार आहे आणि हा मसाले भात मी कढईमध्ये बनवतीये, तुम्ही पातेल्यामध्ये किंवा कुकरमध्ये बनवलात तरी चालेल. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना त्या पळीने दोन पळी तेल घालायचं.
तेल हलकंसं गरम झालं की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि त्यामध्ये आपण जे जिरं आणि काळी मिरीचं वाटण तयार करून घेतलं होतं तो मसाला घालायचा. अर्धा चमचा मोहरी घालायची, एक तमालपत्र आणि एक दालचिनीचा तुकडा घालायचा. त्यासोबतच इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या. एक चमचा खिसलेलं आलं घालायचं आणि इथे मी आठ ते नऊ कढीपत्त्याची पाने घेतली आहेत तो कढीपत्ता घालायचा. आणि आता मीडियम टू लो फ्लेमवरती हे सर्व साहित्य एक मिनिटभर छान असं भाजून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य एक मिनिटभर मी मध्यम आचेवरती भाजून घेतले. आता गॅसचा फ्लेम पुन्हा पूर्णपणे लो करायचा आणि आता राहिलेलं साहित्य आपण यामध्ये घालून घेऊयात. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा गोडा मसाला, इथे मी एक मोठा चमचा किसलेलं सुकं खोबरं घेतलंय ते घालायचं. त्यानंतर आता पुन्हा हे सर्व साहित्य मंद आचेवरतीच या पावडर मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य पावडर मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक वाटी तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय, तो तांदूळ घालायचा. तांदूळ मी पाण्यामध्ये भिजवून घेतला नव्हता, धुवून लगेच वापरलाय. आणि इथे मी बासमती तुकडा तांदूळ वापरतीये, तुम्ही तुमच्याजवळ जो असेल तो वापरू शकता. तांदूळ घातल्यानंतर आता सर्व साहित्यासोबत मिक्स करायचा आणि मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनिटं चमच्याने एकसारखा हलवत परतून घ्यायचा. तांदूळ मसाल्यासोबत अशा पद्धतीने थोडा वेळ परतून घेतला की या भाताची चव खूप छान लागते. तर इथे तांदूळ एक दोन मिनिटं मी मसाल्यासोबत परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घातले. पाणी घातल्यानंतर आता सर्व साहित्य मसाले पाण्यासोबत एकसारखे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये एक चमचा इथे मी खिसलेला गूळ घेतलाय तो घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा सर्व साहित्य एकदा एकसारखं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा, कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हा सिंपल मसाले भात शिजवून घ्यायचा. अधूनमधून चेक करायचं, लागलंच तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. आता भात शिजतोय, कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण चपाती बनवण्यासाठी कणिक मळून घेऊयात. तर त्यासाठी परातीमध्ये एक मोठी वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि मिक्स करून लागेल असं पाणी घालायचं आणि आपण नेहमी चपातीसाठी जसं पीठ मळतो अगदी तसंच पीठ मळून घ्यायचं. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून चपातीसाठी मळतो तसं पीठ मळून घेतलंय. पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता परातीवरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. तर इथे कुकरच्या मध्यम आचेवरती तीन शिट्ट्या करून कुकरसुद्धा थंड करून घेतलाय. आता कुकरचं झाकण काढूयात आणि तुम्ही पाहू शकता दोन्ही डाळी एकदम मस्त मऊसूद शिजल्या आहेत. तर आता सर्वात आधी आपण कोकणी पद्धतीचा चवीला भन्नाट असा मस्त गोडाचा पदार्थ बनवूयात. तर या ठिकाणी आपण या मुगाच्या डाळीपासून मस्त असं मुगाचं कडण बनवणार आहोत.
तर इथे तुम्ही बघू शकता भातसुद्धा एकदम मस्त तयार झालाय. तुम्ही भाताचा रंग पाहू शकता किती सुंदर आलाय. त्याचप्रमाणे भातसुद्धा एकदम मस्त मोकळा तयार झालाय आणि छान मौसूदही शिजलाय. आता आपण सर्वात आधी मुगाच्या डाळीचं कढण बनवून घेऊयात. तर त्यासाठी ज्या पातेल्यामध्ये मी मूगडाळ शिजवून घेतली होती तेच पातेलं गॅसवर ठेवलं आहे. गॅस चालू केलाय, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. त्यानंतर आता यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन ते तीन चमचे तूप घालायचं. तुम्हाला जर तूप जास्त प्रमाणात आवडत असेल थोडंसं जास्त घातलं तरी चालेल. त्यानंतर आता यामध्ये मी इथे अर्धी वाटी मूगडाळ घेतली होती. अर्धी वाटी मूगडाळीसाठी मी यामध्ये अर्धी वाटी किसलेला गूळ घालणार आहे. तुम्हाला जर गोडही जास्त आवडत असेल तर दोन ते तीन चमचे गूळ एक्स्ट्रा घातला तरी चालेल. तूप आणि गूळ घातल्यानंतर आता हे सर्व या डाळीमध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तूप आणि गूळ डाळीमध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलं की आता ही डाळ आपल्याला आटवून घ्यायची. डाळ आटवून घेताना अधूनमधून याच पद्धतीने मिक्सही करत राहायचं, म्हणजे डाळ खाली लागून करपणार नाही. आता ही डाळ आटवून घेण्यासाठी बाजूच्या गॅसवरती मी हे पातेलं ठेवलं आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो केला आहे आणि आता या गॅसवरती आपण jeeryach varan फोडणीला घालूयात. तर त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने दोन पळी तेल घालायचं. तेल गरम झालं की आता त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की इथे मी सहा ते सात कढीपत्त्याची पाने घेतली आहेत ती घालायची. त्यासोबतच यामध्ये दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या. पाव चमचा हिंग घालायची. हिरवी मिरची आपण डाळ शिजवून घेताना सुद्धा घातली होती, त्यामुळे जर तिखट जास्त आवडत नसेल तर या ठिकाणी हिरवी मिरची स्किप करू शकता. एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची, एक सेकंदभर परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर किसलेलं आलं घालायचं. आलं घातल्यानंतर पुन्हा एक दोन सेकंद परतून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती डाळ घालायची. डाळ घातल्यानंतर कढईवरती लगेच झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती ही डाळ दोन ते तीन मिनटं छान अशी शिजवून घ्यायची. त्याचसोबत तुम्ही बघू शकता बाजूच्या गॅसवरती मुगाच्या डाळीचं कडणही छान उकळतंय. तर इथे मंद आचेवरती एक दोन ते तीन मिनटं ही डाळ मी छान अशी शिजवून घेतली आहे. कढईवरचं झाकण काढायचं आणि डाळ चमच्याने एकदा एकसारखी हलवून घ्यायची. डाळ खालून एकसारखी मिक्स करून घेतली की आता यामध्ये ज्या डब्यामध्ये डाळ शिजवून घेतली होती त्यामध्येच मी अर्धा ग्लास पाणी घातले आणि ते पाणी या वरणामध्ये घालायचं. त्यासोबतच यामध्ये एक चमचा खिसलेला गूळ घालायचा. गूळ घातला ना या डाळीची चव खूप छान लागते. आणि त्यासोबतच एक चमचा ओल्या नारळाचा खीस घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं. आपण डाळ शिजवून घेताना सुद्धा त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे या स्टेपला मीठ अंदाजानेच घाला. सर्व साहित्य घातल्यानंतर डाळीमध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि आता ही डाळ मीडियम टू लो फ्लेमवरती एक चार ते पाच मिनटं छान अशी शिजवून घ्यायची. तर इथे आपली डाळ बनवून होईपर्यंत बाजूच्या गॅसवरती आपण जे मुगाच्या डाळीचं कडण ठेवलं होतं ते सुद्धा छान आटले. आता त्यामध्ये आपण राहिलेलं साहित्य घालून घेऊयात.
तर इथे तुम्ही बघू शकता या डाळीला कलर किती सुंदर आलाय, त्याचप्रमाणे त्याचं टेक्स्चरही पाहू शकता, छान घट्टसर असं हे मुगाच्या डाळीचं कडण तयार झालंय. आता त्यानंतर यामध्ये इथे मी जायफळ घेतलंय, एकदम थोडंसं जायफळ यामध्ये खिसून घालायचं. त्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. वेलची पावडर आणि जायफळ घातल्यानंतर पुन्हा सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. वेलची आणि जायफळ या मुगाच्या डाळीच्या कडणामध्ये छान मिक्स करून घेतली की आता यामध्ये इथे मी दहा ते बारा काजू बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेतलेत, ते काजू घालायचे. तुम्ही यामध्ये मनुकेसुद्धा घालू शकता, मनुकेसुद्धा या मुगाच्या डाळीच्या कडणामध्ये मस्त लागतात. काजू घातल्यानंतर आता ते या मुगाच्या डाळीच्या कडणामध्ये छान एकसारखे मिक्स करून घ्यायचे आणि एक मिनिटभर हे कडण छान असं शिजवून घ्यायचं. तर इथे आपलं चवीला एकदम मस्त सुमधुर असं मुगाच्या डाळीचं कडण बनवून तयार झालंय. आता हे कडण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड केल्यानंतर आपण यामध्ये दूध घालणार आहोत. तर इथे आपलं मुगाच्या डाळीचं कडण तयार झालंय. सोबतच बाजूच्या गॅसवरती डाळसुद्धा शिजतीये. तोपर्यंत आपण मस्त अशी तोंडल्याची भाजी बनवून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की आता त्यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने एक ते दीड चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या. त्यासोबतच सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालायची आणि आता हे सर्व साहित्य तेलामध्ये एक सेकंदभर परतून घ्यायचं. त्यानंतर इथे मी एक पाव तोंडली स्वच्छ धुवून चिरून घेतली आहेत, ती यामध्ये घालायची. तोंडली यामध्ये मी गोल चिरून घेतली आहेत, तुम्ही उभीसुद्धा चिरून घेऊ शकता. तोंडली घातल्यानंतर आता भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनटं छान अशी परतून घ्यायची. तर इथे एक दोन ते तीन मिनटं तोंडली भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मध्यम आचेवरती मी परतून घेतली आहेत. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं सर्व साहित्य घालून घेऊयात. त्यामध्ये एक चमचा गोडा मसाला, एक छोटा अर्धा चमचा हळद, दोन चमचे किसलेला ओला नारळ आणि एक चमचा गूळ घालायचा, चवीनुसार मीठ. या ठिकाणी आपण या थाळीमध्ये जे काही पदार्थ बनवले आहेत त्यामध्ये ना जास्त मसाल्यांचा वापर केलाय आणि ना जास्त पावडर मसाले वापरले आहेत. एकदम कमी साहित्यात कमी मसाल्यांचा वापर करून आपण ही मस्त अशी satwik thali बनवली आहे. सर्व साहित्य घातल्यानंतर आता तोंडल्यासोबत मिक्स करायचे आणि पुन्हा ही तोंडली एक दोन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती परतून घ्यायची. तर इथे सर्व साहित्य मिक्स करून ही तोंडली मी मध्यम आचेवरती एक दोन मिनटं परतून घेतली आहेत. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि एक थेंबही पाणी न घालता फक्त वाफेवरती ही तोंडल्याची भाजी शिजवून घ्यायची. सोबतच आपलं वरणसुद्धा तयार झालंय. आता आपण मस्त चटपटीत आंबट गोड अशी kelachi koshimbir बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. आता या मिक्सिंग बाउलमध्ये पोहे खायच्या चमच्याने तीन ते चार चमचे दही घ्यायचं. त्यानंतर आता या दह्यामध्ये इथे मी पाव चमचा काळी मिरी पावडर घेतली आहे, ती घालायची आणि दह्यामध्ये मिक्स करून हे दही छान असं फेटून घ्यायचं.
तर इथे मी दही छान असं फेटून घेतले. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं सर्व साहित्य घालूयात. त्यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा साखर, त्याचसोबत इथे मी एक मोठा चमचा किसलेला ओला नारळ घेतलाय, तो घालायचा. लहान चमच्याने घेत असाल तर दोन चमचे ओल्या नारळाचा किस या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यासोबतच इथे मी एक मोठी केळी घेतली आहे. जर लहान केळी घेत असाल तर दोन घ्या, मोठी घ्यायची असेल तर इथे एकच घ्यायची आहे. आता ही केळीसुद्धा तोडून यामध्ये घालायची. केळी तोडून दह्यामध्ये घातली की आता ती हाताने दह्यामध्ये छान एकसारखी मिक्स करायची. तुम्ही चमच्याने सुद्धा करू शकता, पण चमच्याने केली तर व्यवस्थित ही केळी यामध्ये मिक्स होणार नाही. त्याचप्रमाणे आपण यामध्ये जे काळी मिरी घातले, मीठ, साखर घातली आहे ते फ्लेवरसुद्धा या केळीमध्ये व्यवस्थित उतरणार नाहीत. त्यामुळे केळी घातल्यानंतर ती दह्यामध्ये हाताने छान एकसारखी मिक्स करून घ्यायची आणि केळी पूर्ण चुरून घ्यायची नाही, तर थोडीशी मोठीच ठेवायची आहे. तर इथे सर्व साहित्य केळीसोबत मी दह्यामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतले आणि इथे आपली मस्त आंबट गोड आणि थोडीशी तिखट अशी kelachi koshimbir बनवून तयार झाली आहे. kelachi koshimbir बनवून घेईपर्यंत आपली तोंडल्याची भाजीसुद्धा छान शिजली होती. त्यासोबतच मी चपात्यासुद्धा बनवून घेतल्या आहेत. आता ताट वाढण्यापूर्वी आपण या ठिकाणी जे मुगाच्या डाळीचं कडण तयार करून घेतलं होतं ते सुद्धा मस्त असं थंड झालंय. त्यानंतर आता मी यामध्ये अर्धी वाटी दूध घालणार आहे. तर इथे तुम्ही साध्या दुधाऐवजी नारळाचं दूधसुद्धा घालू शकता, पण नारळाचं दूध मला यामध्ये फारसं आवडत नाही, त्यामुळे मी साधंच दूध घातलंय. दूध घातल्यानंतर आता ते या मुगाच्या कडणामध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपले सर्व पदार्थ बनवून तयार झाले आहेत. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे मी हे ताट केळीच्या पानावरती वाढून घेणार आहे. त्यामध्ये सर्वात आधी मस्त चटपटीत अशी kelachi koshimbir, त्यासोबतच इथे jeeryach varan. हे वरण तुम्ही नक्की बनवून पहा, खरंच चवीला अप्रतिम लागतं. त्यासोबतच मस्त असं मुगाच्या डाळीचं कडण आणि हा गोडाचा पदार्थ तर नक्कीच बनवा. त्यासोबतच एकदम कमी मसाल्यांचा, कमी साहित्यांचा वापर करून बनवलेला आणि चवीलासुद्धा अप्रतिम असा sadha masale bhat, मस्त चटपटीत अशी tondyachi Suki bhaji आणि घडीची चपाती. आणि इथे आपली एकदम साध्या पद्धतीने बनवलेली satwik thali तयार आहे. तुम्ही सुद्धा यावर्षी गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी कांदा लसूण काहीही न वापरता, त्याचप्रमाणे कोणतेही जास्त मसाले न वापरता तयार होणारी ही satwik thali नक्की बनवून पहा. आणि महत्त्वाचं म्हणजे या थाळीमध्ये जे मुगाच्या डाळीचं कडण आहे ते तर एकदा नक्कीच बनवा आणि ही केळीची कोशिंबीरसुद्धा. आणि आजचा हा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्ही ही थाळी बनवली की मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.